समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मूल होण्याचे औषध देण्याचे बहाण्याने दाम्पत्याची फसवणूक करून दागिने चोरी करणारा संशयित आरोपी जेरबंद करून त्याचेकडून 5,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने केली आहे. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 वाजताचे सुमारास एरंडोली येथे राहणाऱ्या दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देतो असे सांगून देवाऱ्याच्या खोलीत बसून संबंधित महिलेला अंगावरील सोन्या चांदीचे दागिने ब्लाऊज पीसवर ठेवून 20 मिनिटे जागेवरून उठायचे नाही, तसेच कोणासोबत बोलायचे नाही, तोपर्यंत चार चाकी वाहनातून मंदिरात जाऊन येतो असे सांगून सदरचे दागिने पितळी हंड्यात ठेवून घेऊन संशयित आरोपी निघून गेला होता. संबंधित व्यक्ती परत न आल्याने संबंधित दाम्पत्याच्या दागिने चोरी करून आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचे अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्याचा तातडीने तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मालमत्तेचे चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Sagar Lavate यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा निमनिरगाव तालुका इंदापूर येथील नागेश निकम याने केला असून तो सध्या सांगली शहरामध्ये चारचाकी वाहनातून फिरत आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी जुना जकातनाका येथे सापळा रचून संशयित आरोपी नागेश राजू निकम, वय वर्ष 36, राहणार निमशिरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याची व त्याचे ताब्यातील चारचाकी वाहनाची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता सदर चारचाकी वाहनाच्या डिकीमध्ये पितळेचा हंडा मिळून आला. तसेच चालकाचे शेजारी असलेल्या गिअरचे समोरील बाजूस कापडामध्ये बांधून ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी नागेश निकम याचेकडे सदर हंडा आणि दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरचा हंडा आणि दागिने हे 2 दिवसांपूर्वी मिरज तालुक्यातील एरंडोली गावातील दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देण्याचे बहाण्याने फसवणूक करून चोरी केलेली असल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई करणारे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Nagesh Kharat, Dariba Bandgar, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Amirshah Fakir, Satish Mane, Sandeep Gurav, Machhindra Barde, Udaysinh Mali, Anil Kolekar, Amar Narale, Sanket Magdum, Imran Mulla, Keruba Chavan, Vikram Khot, Miraj ग्रामीण पोलीस ठाणेकडील शशिकांत जाधव, विकास भोसले, सायबर पोलीस ठाणेकडील अभिजित पाटील यांच्या पथकाने केली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.